Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, इतकेही हतबल, इतकेही लाचार कधीच बनू नका की कोणीही येऊन तुम्हाला दुखावून जाईल, तुमच्या मनाशी, तुमच्या भावनांशी खेळून जाईल. उलट इतके धीट बना, निर्भय बना की तुम्हाला तोडणाराच एक दिवस स्वतःच तुटून जाईल. जीवन जगताना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, अडचणी या येतच राहणार. ज्यावेळेस तुम्ही कोणत्या तरी दुःखाचा, अडचणींचा सामना करत असता, त्यातून जात असता, तेव्हा तुमच्या मनात चिंता, भीती ही निर्माण होत असते. त्या अडचणींचा, संकटांचा सामना करता करता तुम्ही काही वेळेस हताश, निराश देखील होत असता. त्यावेळेस तुमच्या मनात खूप वेगवेगळ्या नकारात्मक विचारांचे वादळ देखील उठत असते. पण हीच तुमच्या परीक्षेची वेळ असते. या कठीण काळात तुम्ही तुमच्या देवावरचा विश्वास घालवून बसता का त्या विश्वासावर कायम राहता हे पाहण्याची ही वेळ असते. या कठीण काळात जर तुमचा तुमच्या देवावरचा विश्वास डगमगला तर तुम्ही आहे त्या परिस्थितीतच घुटमळत बसता. आणि जर का तुम्ही तुमच्या देवावरच्या विश्वासावर कायम टिकून राहता तर तुम्ही त्या कठीण परिस्थितीतूनही अलगदपणे बाहेर पडता. ही आहे विश्वासाची शक्ती. त्यामुळे कधीच कोणतीही परिस्थिती असू दे, तुमच्या स्वतःवरचा आणि तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास कधीच तुम्ही कमी होऊ देऊ नका.
सुखाच्या दिवसात कधीच गर्व करू नका आणि दुःखाच्या दिवसात कधीच तक्रार करू नका. धीर सोडू नका. फक्त तुमच्या परमेश्वराचे नाव सतत तुमच्या मुखामध्ये घेत राहा. सर्व काही ठीक होऊन जाईल. तुम्हाला योग्य तो मार्ग मिळून जाईल. कधीच तुमच्याकडून वाईट कर्मे घडणार नाहीत. तुमच्या देवाचे नाव जर तुमच्या मुखामध्ये सतत असेल तर तुमच्याकडून कधीच वाईट कर्मे ही घडणार नाहीत. त्यामुळे नेहमी तुमच्या परमेश्वराचे नाव तुमच्या मुखामध्ये घेत राहा. स्वामी म्हणतात, बाळांनो, कधीच तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. जो रात्री झोपलेल्या झाडावरच्या पक्ष्यांना पडू देत नाही, मग तुम्हाला कसे काय तो पडू देणार? फक्त संयम ठेवा. योग्य वेळ आल्यावर तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही जास्तच मिळणार. फक्त विश्वास ठेवा. बाळांनो, जी व्यक्ती स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवते ती व्यक्ती तिच्या आतमध्ये असणाऱ्या शक्तींचा योग्य ठिकाणी योग्यरित्या उपयोग करू शकते. राग हा आगीसमान असतो. त्याच्यावर नियंत्रण मिळवले तर तो प्रकाश देतो आणि जर का नियंत्रणाच्या बाहेर ज्यावेळेस तो जातो त्यावेळेस सर्व काही जळून राख करतो. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. राग हा आगीसमान असतो. त्याला जितके तुम्ही घट्ट पकडून ठेवाल तेवढे ते तुम्हालाच आतून जाळून टाकत असते. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा. बाळांनो, भूतकाळाच्या आठवणी आठवून कधीच स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि त्याचबरोबर कधीच उद्याची चिंता करत बसू नका. भूतकाळाचा आणि भविष्यकाळाचा फक्त विचार करत राहून त्यातच अडकून फक्त तुमचा मोलाचा वेळ तुम्ही वाया घालवत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्या आजच्या मोलाच्या वेळेला तुमच्या कामामध्ये, तुमच्या कर्मामध्ये लावा. मग आपोआपच तुमचे भविष्य हे खूप उत्तम बनून जाईल.
स्वामी म्हणतात, बाळांनो, ज्या वेळेस परिस्थिती तुमच्या विरुद्ध असते तेव्हा शांतच बसणे योग्य असते. फक्त विश्वास ठेवून, संयम ठेवून नेहमी सकारात्मक विचार करत राहणे, कारण जे होणार आहे ते होतच असते आणि जे होणारच नाही ते कधीच होत नसते. फक्त तुमचे प्रयत्न प्रामाणिकपणे तुम्ही करत राहा. असा सकारात्मक विचार करून जो त्याचे जीवन जगतो त्याला काळजी, चिंता ही कधीच त्रास देत नाही. बाळांनो, जर का काही लोक तुमच्यावर जळत असतील, तुमच्याबद्दल वाईट बोलत असतील, तर अशा लोकांशी तुम्ही वाद घालू नका, त्यांच्यावर नाराज होऊ नका, उलट आनंदी व्हा. कारण हेच ते लोक आहेत ज्यांना त्यांच्यापेक्षा तुम्ही खूप हुशार, खूप मोठे वाटत असता, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमच्या कामावर मनापासून प्रेम करा, मनापासून तुमचे काम करत राहा. मग तुमचे ते काम छोटे असो किंवा मोठे असो, ते काम तुमच्या भाकरीची सोय करत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या कामाला कधीच नावे ठेवू नका. तुमचे काम प्रामाणिकपणे आणि मनापासून करणे हे देखील तुमचे कर्मच आहे. त्यामुळे रात्रंदिवस तुमच्या कामावर, तुमच्या ध्येयावर तुम्ही काम करत राहा, त्याचा अभ्यास करत राहा, त्याचा विचार करत राहा. मग नवनवीन तुमच्या कामाप्रती योजना तुम्हाला सुचू लागतील आणि आणखीन चांगले नवीन बदल तुम्ही तुमच्या कामामध्ये कराल. चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमचे काम हे करू शकाल. मेहनत करा, खूप प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय कधीच काहीच मिळत नसते. आयते हे आयुष्यभरासाठी पुरत नसते, त्यासाठी स्वतःच मेहनत, प्रयत्न हे करावे लागतात. ही गोष्ट कधीच विसरू नका. आणि जो प्रामाणिकपणे मेहनत करतो, प्रयत्न करतो, त्याचीच साथ परमेश्वर देत असतो. आणि विजय हा प्रयत्न करणाऱ्याचाच, मेहनत करणाऱ्याचाच होत असतो, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे बाळांनो, करा, मेहनत करा, खूप प्रयत्न करा, मनापासून तुमच्या कामावर प्रेम करा. एक दिवस तुमचे हे काम तुमची ओळख बनून जाईल, तुम्हाला प्रगतीपथावर पोहोचवेल. विश्वास ठेवा आणि तुमचे कर्म हे आणि तुमचे प्रयत्न हे नेहमी प्रामाणिक करत राहा, मग फळही तुम्हाला चांगलेच मिळणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी Swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.